सध्या महाराष्ट्रामध्ये ओबीसी आरक्षण आणि मराठा आरक्षणाचा ज्वलंत विषय या ठिकाणी सुरू आहे. या संदर्भामध्ये आपण चर्चा करण्यासाठी ओबीसी बहुजन पार्टीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष माननीय प्राध्यापक टी.पी. मुंडे सर यांच्याशी आपण काही प्रश्न त्यांना विचारणार आहोत. या ठिकाणी सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपण या ठिकाणी माननीय श्रद्धेय प्रकाशजी आंबेडकर यांनी महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या संदर्भामध्ये जी यात्रा सुरू केलेली आहे, या संदर्भामध्ये, आरक्षणाच्या संदर्भामध्ये आणि ओबीसीच्या प्रश्नासाठी ते बोलले गेलेले 2 दिवसापूर्वी, तर त्या संदर्भामध्ये आपलं काय मत आहे सर?
नाही, मी त्यांचं अभिनंदन करतो. त्यांनी ओबीसीच्या आरक्षण बचावासाठी जर ते महाराष्ट्रामध्ये जर बचाव आरक्षण यात्रा काढीत असतील, चांगली गोष्ट आहे. त्याच्यातून कारण त्यांचं पहिलं कर्तव्यच आहे की ज्या बाबासाहेबांनी ओबीसीना आरक्षण दिलेलं आहे घटनेच्या माध्यमातून, त्याच्यावर काही गधा आणण्याचं काम मनोज जरांगेसारखी काही माणसं करू लागलेले आहेत. त्याच्यासाठी सुरुवातीपासूनच ते ओबीसीच्या परिषदेच्या मेळाव्याला सुद्धा आलेले होते. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे ओबीसीचं ताट वेगळं आहे, मराठ्यांना वेगळं ताट करावं. परंतु त्या मुद्द्यावर त्याच्यानंतर तो मुद्दा सोडून पुन्हा परत ते जरांगेना लोकसभेला उभा राहा म्हणून गेले. आता हे दुटप्पी झालं ना. एकीकडे म्हणजे जरांगेबद्दल असं बोलायचं बी, ओबीसीची सहानुभूती घ्यायची आणि परत जरांगेना जाऊन भेटायचं, हे जरा पटणारी गोष्ट नाही आहे. आणि म्हणून तरीही त्यांनी चांगली गोष्ट आहे, त्याच्याबद्दल आमचं काही दुमत नाही. त्यांनी कारण बाबासाहेबांचे ते नातू आहेत, बाबासाहेबांनी आम्हाला आरक्षण दिलेलं आहे ओबीसीना, मग ते बचाव करण्यासाठी येत असतील तर त्यांचं आम्ही अभिनंदन करू.
यानंतर दुसरा एक प्रश्न आहे सर. आता मनोज जरांगेचे दौरे सुरू आहेत महाराष्ट्रामध्ये, दौरे आहेत मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये आणि सगळे सोयऱ्याचा जो अध्यादेश आहे तो सरकारनं लागू करावा जशास तसा आणि सरसगट मराठ्यांना आरक्षण द्यावं अशी त्यांची मागणी, यावर आपलं काय मत?
नाही, प्रश्न असा आहे, एक तर मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याचा काही विषय येत नाही. मराठा समाजाला आरक्षण, मराठा समाजामध्ये गरीब आहेत, मराठा समाजाला आरक्षण निश्चित दिल्या जावं, वेगळं दिलं आहे ते मुख्यमंत्री साहेबांनी दिले 10%, EWSमधून पुन्हा ते 8-8.5% मिळतात, म्हणजे 17-18% मराठा समाजाला आरक्षण झालेलं आहे. आम्ही ते 10% मुख्यमंत्र्यांनी दिल्यानंतर आम्ही मुख्यमंत्र्याचं त्या ह्याचं त्यांच्या निर्णयाचं आम्ही स्वागत केलं ओबीसीच्या सर्व नेत्यांनी आम्ही.
पण परत आम्हाला ओबीसीमधूनच पाहिजे हे म्हणणं जरांगेचं बरोबर नाही आहे, त्याला आमचा विरोध आहे. जरांगेच्या वागण्याला आमचा विरोध आहे, आमचा मराठा समाजाला विरोध नाही आहे. पण जरांगे जे बोलतो, या दोन समाजामध्ये दुई निर्माण करण्याचं काम जरांगे बोलतो आहे. जरांग्याचं प्रत्येक वेळेचं स्टेटमेंटच ते आहे की मराठा समाजाला उचलायचं आणि ओबीसीवर घालायचं, म्हणजे दोन्ही समाजामध्ये भांडणं लावायचे. हा प्रकार मला वाटतंय जरांगेंनी थांबवावा. मराठा समाजामधल्या अनेक विद्वान लोक आहेत, या सर्व लोकांनी मध्ये त्याच्यामध्ये बोलावं, सांगावं. ज्या जरांगेंना बिचाऱ्यांना काही कळत नाही, कायदा काय आहे कळत नाही, अत्यादेश काढल्याच्या नंतर त्यांना कायदा झाला असं म्हणतो, हे काही मला वाटतं की हा पाचवी सहावी शिकलेला माणूस याने असल्या ह्या नादामध्ये जाणं बरं नाही आणि समाजामध्ये भांडणं लावणं बरं नाही. म्हणून मराठा समाजाच्या युवक कार्यकर्त्यांनाही आणि मराठा समाजाच्या नेत्यांनाही मी असं आव्हान करतो, विनंती करतो की आपण त्याचा नाद सोडावा. आपल्याला आता मुख्यमंत्र्यांनी 10% दिलेला आहे, त्या माध्यमातून आपण आपल्या मुलाबाळांचं शिक्षण सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात कराव्या, त्याला आमचा पाठिंबा आहे. आणखी कमी पडत असेल त्याच्यामध्ये तर आणखी मुख्यमंत्र्याकडे, उपमुख्यमंत्र्याकडे आणखी 5% 10% मागावं, परंतु ओबीसीचा नाद करू नये. ओबीसीचा नाद केल्यानं ते काही बरोबर होणार नाही. ओबीसी ही ओबीसीच आहे.
सर, या ठिकाणी 2 दिवसापूर्वी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि ओबीसीचे नेते छगन भुजबळ यांनी शरद पवार यांची त्यांच्या घरी जाऊन सिल्वर ओकला भेट घेतली. या भेटीचं बाहेर तात्पर्य काय आहे हे काही समजू शकलं नाही. त्या संदर्भामध्ये आपलं काय मत आहे, कशामुळे भेट झाली असावी?
नाही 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 भुजबळ साहेब, पवार साहेब हे महाराष्ट्रातले ज्येष्ठ नेते आहात आणि ज्येष्ठ नेत्याकडे एवढा हा जो काही प्रकार एवढा महाराष्ट्रामध्ये दोन्ही समाजामध्ये चालू आहे, याच्यामधला काहीतरी बोलण्यासाठी गेले असावेत असं माझं मत आहे. आता लोक काही विचार काढू शकतात, ते राजकीय काहीतरी बोलायला गेले असतील, काही ओबीसीवरच बोलायला गेले असतील, परंतु आमचं मत आहे असं की ते ओबीसीवर बोलायला गेले असतील आणि महाराष्ट्रातले ज्येष्ठ नेते असल्यामुळं अनेक वेगवेगळ्या प्रसंगाला त्यांनी तोंड दिलेलं आहे आणि वेगवेगळ्या समाजामध्ये जेव्हा प्रश्न निर्माण व्हायचे, आपसात एकमेकाचे होत असताना पवार साहेबांनी हे मिटवलेले हे खरं आहे. त्याचं कारणच आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ. त्यावेळेस एवढं मराठवाडा पेटलेला होता, त्यावेळेस ते CM होते. मग त्यावेळेस त्यांनी आणि या सर्व आंदोलकांनी मिळून तो मार्ग काढला आणि ते आंदोलन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव दिल्या गेलं आणि असं मिळून एकत्र ते ठरलं आणि तो प्रश्न मिटवला. म्हणजे एवढा मराठवाडा पेटलेला होता तो त्यांनी थांबवला आहे. ही सत्य घटना आहे, याच्यात कोणाला नाकारता येणार नाही. आणि म्हणून त्या प्रसंगानुसार की पवार साहेबांना सुद्धा आपण आता ते महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते आहेत म्हणून ओबीसीचा प्रश्न हा जो आता जे काही ओबीसी आणि मराठा वाद जो सुरू झालेला आहे याच्याबद्दल जाऊन बोलून त्याच्यावर चर्चा करून त्याच्यामध्ये काही तोडगा काढावा. इकडं जरांगेंना बी सांगावं, इकडं आम्हालाही सांगावं आणि तिकडं सरकारला बी सांगावं, मुख्यमंत्र्याला, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना, सर्वांना सांगावं. त्यांना तो सांगण्याचा अधिकार आहे, ते ज्येष्ठ आहेत, सांगण्याचा अधिकार आहे. आणि मला असं वाटतं की त्यांनी सांगितल्याच्या नंतर ही सगळे ऐकतील. आम्ही ओबीसी नेते तर आम्ही ऐकू ना, जर ओबीसीच्या बाजूनं चांगल्या पद्धतीने निर्णय घेतला आम्ही ऐकू ना पवार साहेबाचं, जरांगेने बी ऐकावं, सरकारने बी ऐकावं, अशा पद्धतीनं ते गेले असतील म्हणून ही बोलणी झालेली असेल असं मला वाटतंय. आणि आता प्रत्येक वेळेस त्यांनी हे सांगितलं असेल की बाबा जरांगे मला काय बोलतात, म्हशीच्या पोटचं रेड आहे, हा कुठं येवल्याचा बदमाश आहे, चोर आहे, ही असं बोलणं मला वाटतं त्याला सोबत नाही आहे. हे सोबत नाही, जरांगेने असं बोलणं हे सोबत नाही आहे. कारण बाबानो, अरे आम्ही तर सगळे आदिवासी, ओबीसी, भटके विमुक्त ह्याच्यामध्ये सगळे आहोत. त्याच्यापेक्षा जास्त शिव्या हे आम्हाला पाठ आहेत ना, आम्हाला आहेत. आम्ही तर तसे लढवई, हे सगळंच आमचा समाज आहे. म्हणून त्यांना तसं ह्या प्रकार करून समाजामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणात कधीही करू नये, कधीही करू नये.
Thank you sir. या ठिकाणी आमच्यासोबत आपण दिलखुलास आमच्या प्रश्नाची उत्तरं दिली त्याबद्दल मी आपला आभार मानतो. धन्यवाद.